नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन सी आय एस एमकडनं B M S, B H M S आणि बी यू एम एसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी तेवीस जानेवारीपर्यंत त्या ठिकाणी वेळ वाढवून दिलेला आहे. या संदर्भातली ऑफिशियल नोटीस ही तेरा जानेवारीला पब्लिश झालेली होती आणि याच नोटीसचा आधार घेऊन वेगवेगळ्या राज्यांमधली आता रजिस्ट्रेशनची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झाली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यू पीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये जी काय प्रवेश प्रक्रिया आता होणार आहे, तर त्या राऊंडच्या संदर्भाने सविस्तर वेळापत्रक तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. सोबतच कोणते मुले याच्यात सहभागी होऊ शकतील, साधारण बजेट काय असेल, याही मुद्द्यांना आपण या ठिकाणी चर्चेला घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण हे बघूया की साधारण रजिस्ट्रेशनच्या डेट्स काय आहेत, कारण कुठेही देशभरामध्ये कुठेही ॲडमिशन व्हायचं असेल तर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ही केलेली असावी. जर ती आपण केलेली नसेल तर आपण त्या ठिकाणी ॲडमिशन प्रक्रियेत जाऊ शकत नाही किंवा भाग घेऊ शकत नाही असं आपण म्हणूया. सो सगळ्यात पहिला पार्ट असतो रजिस्ट्रेशनचा. यू पीमध्ये रजिस्ट्रेशन करत असताना दोन प्रकारची फीस भरावी लागते. एक असते तुमची रजिस्ट्रेशन फीस आणि दुसरी असते तुम्हाला सेक्युरिटी डिपॉझिट जी फीस भरायची असते ती. तर हे पण आपण या ठिकाणी समजून घेऊया. सगळ्यात पहिले आपण जे वेळापत्रक आहे ते काय आहे ते बघूया. आज पंधरा जानेवारी आहे आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया यू पी काउन्सिलिंगच्या संदर्भानं सोळा जानेवारीपासनं दुपारी एक नंतर सुरू होणार आहे. म्हणजे उद्या दुपारी एक नंतर ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल आणि एकोणावीस तारखेला दुपारी एक वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी वेळ देण्यात आलेला आहे. म्हणजे अगदी बऱ्यापैकी वेळ दिलेला आहे. सोळा तारीख दुपारनंतर पूर्ण दिवस आहे, सतरा तारीख पूर्ण दिवस आहे, अठरा तारीख आहे आणि एकोणावीस तारखेला दुपारी एक वाजेपर्यंत वेळ आहे. सो मोटामोटी जवळजवळ तीन दिवसाचा परिपूर्ण कालावधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना यू पीमध्ये बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा बी एच एम एसला घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना दिलेल्या वेळेमध्ये रजिस्ट्रेशन करणं, रजिस्ट्रेशन फीज भरणं आणि त्यानंतर सेक्युरिटी डिपॉझिट भरणं या तीनही गोष्टी त्या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. आता यानंतर जे मुलं या प्रक्रियेत रजिस्ट्रेशन करतील, सेक्युरिटी फीज भरतील, रजिस्ट्रेशन फीज भरतील, तर अशा मुलांचं ऑनलाईन व्हेरिफिकेशन होतं, त्याची सेम वेळ आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट चालू होतो यानंतरचा, जो की मेरिट लिस्ट कधी पब्लिश होईल, तर ती मेरिट लिस्ट एकोणावीस तारखेला पब्लिश होईल. म्हणजे दुपारी एक वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन असेल, पण सायंकाळपर्यंत ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेट जे इलिजिबल आहेत आणि नव्यानं रजिस्टर्ड होणारे विद्यार्थी यांचे कंबाईन मेरिट लिस्ट त्या ठिकाणी पब्लिश पब्लिश होईल.
या दरम्यानच्या काळामध्ये एकोणावीस तारखेपासून म्हणजे सायंकाळी सायंकाळपासनं तर वीस तारखेला दुपारी चार वाजेपर्यंत आपल्याला प्रेफरन्सेस भरायचे आहेत आणि लॉकसुद्धा करायचे आहेत. यू पी काउन्सिलिंग प्रक्रियेत जात असताना चॉईस फिलिंग झाल्यानंतर तुम्हाला तुमचे प्रेफरन्सेस लॉक करावे लागतात. नुसते प्रेफरन्सेस ॲड केले तर त्याचा अलॉटमेंटसाठी विचार केला जात नाही. अशा पद्धतीनं तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया झाली, मग चॉईस फिलिंग झाली, चॉईस लॉक तुम्ही केले. यानंतर सीट आवंटन म्हणजे अलॉटमेंट ज्याला आपण म्हणूया ते वीस तारखेला सायंकाळी सहा नंतर पब्लिश होईल. म्हणजे चार वाजेपर्यंत चॉईस फिलिंग ओपन आहे वीस तारखेला आणि लगेचच सायंकाळी सहा वाजता जे तर अलॉटमेंट जाहीर होईल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रक्रियेमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना पुढच्या प्रक्रियेसाठी म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन असेल, कॉलेजचं रिपोर्टिंग असेल, तर यासाठी साधारण एकवीस जानेवारीपासून तेवीस जानेवारीला दुपारी साय तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. सो थोडक्यात यू पीमध्ये ज्यांना जायची तयारी आहे, बी एम एस करायची तयारी आहे ज्यांची यू पीमध्ये जाऊन, अशा मुलांच्या दृष्टीनं हे शेड्यूल अतिशय महत्त्वाचं आहे. आता दुसरा पार्ट याच्यामधला येतो तो म्हणजे कोणत्या मार्काचे मुलं या ठिकाणी अर्ज करू शकतील. तर बघा, बाहेर राज्यात जात असताना यू पीमध्ये पहिले दोन राऊंड जे ऑल इंडिया फिफ्टीन पर्सेंट कोट्याच्या संदर्भाने त्या ठिकाणी S C S T O B सीच्या एकशे तेरा प्लस गुण असलेल्या मुलांना सुद्धा ॲप्लिकेशन्स करता आलेले होते. आपले एकशे पंचवीस मार्काचा विद्यार्थी त्या राऊंडमध्ये सुरुवातीला लागलेला आहे. परंतु त्यानंतर होणाऱ्या राऊंडमध्ये ओपनचा क्रायटेरिया लागू आहे. ओपनचा क्रायटेरिया लागू असल्यामुळं आज आत्ता व्हिडिओ बनत असताना एकशे चौवेचाळीस प्लस मार्क्स असलेले मुलं या राऊंडसाठी इमिजिएट इलिजिबल आहेत. परंतु आज पंधरा तारीख आहे आणि जर आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत किंवा पुढच्या एक दोन दिवसामध्ये कट ऑफ रिड्यूस होण्याची नोटीस आली तर ते जे काय रिड्यूस होणारा कट ऑफ आहे त्यानुसार ओपनचा जो काय क्रायटेरिया असेल तर त्या क्रायटेरियाच्या पुढचे मुलंसुद्धा त्या ठिकाणी अर्ज करू शकतील. अर्थात तो नेमका किती असेल, टेंटेटिव्ह जी माहिती आहे तो त्यानुसार एकशे तेरा प्लस गुण असलेले मुलं त्या ठिकाणी इलिजिबल असतील असं आपण म्हणूया. परंतु त्यासाठी ऑफिशियल नोटिफिकेशन येण्याची आपण वाट पाहतोय. जसं ते नोटिफिकेशन येईल ते मी तुम्हाला शेअर करेलच. तुर्तास एकशे चौवेचाळीस प्लस गुण असलेले मुलं any category, S C, S T, O B C, open, E W S कोणत्या कॅटेगरीचे असू द्या, हे सगळे मुलं यू पीमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी पात्र आहेत आणि त्यानंतर होणाऱ्या ॲडमिशनसाठी सुद्धा ते इलिजिबल आहेत.
आणि रजिस्ट्रेशन होतं आहे म्हणजे तुम्ही इलिजिबल आहे म्हणूनच रजिस्ट्रेशन होतं आहे. फक्त एक फार महत्त्वाचा विषय, जे विद्यार्थी ज्यांचं आता below one forty four marks आहे ते लगेच अर्ज करू शकणार नाही, कारण हे जे राऊंड आहे हे स्टेट कोट्याचे राऊंड आहेत. त्या ठिकाणी फिफ्टीन पर्सेंट कोट्यामध्ये जी सुविधा उपलब्ध असते S C S T O B सीला एकशे तेरा प्लस गुण असेल तरी अर्ज करता येण्याची ती या ठिकाणी उपलब्ध नसणार आहे. सो अशा पद्धतीनं जे ते विद्यार्थ्यांना या प्रक्रियेत जायचं आहे. आता बजेट किती असेल, जसं मी माझे यापूर्वी यू पीच्या संदर्भातले खूप सारे व्हिडिओ मी या यापूर्वी शेअर केलेले आहेत, तर त्यामध्ये मी उल्लेख केला आहे की दोन लाख चार हजार सहाशेपासून फीस, बरोबर. परंतु आता जवळजवळ सहा राऊंड you पीचे पूर्ण झालेले आहेत आणि या दरम्यानच्या काळामध्ये सॉरी सहा नाही सात राऊंड झालेले आहेत, कारण हा ऑनलाईन vacancy round five आहे. यापूर्वी चार राऊंड ते आणि रेग्युलरचे तीन राऊंड असे सात राऊंड पूर्ण झाले आहेत. तर या राऊंडमध्ये फारशा सीट्स उपलब्ध नाही आहेत आणि ज्या उपलब्ध आहेत त्या कॉलेजची फीस साधारण दोन लाख ऐंशी हजार पर इयर ते तीन लाख रुपयापर्यंत पर इयर अशा पद्धतीची फीस त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे मोटामोटी साधारण चौदा लाख रुपयाचं बजेट हे फीसच्या संदर्भानं सांगतोय आपलं किमान असावं. आणि हॉस्टेल मेसचा खर्च तुम्हाला ॲडिशनल असतो, तो किमान पाच सहा लाख रुपये साडेपाच वर्षाचा जर आपण पकडला तर मोटामोटी बजेट किमान वीस लाख रुपये असावं. तर ज्यांची अशा पद्धतीची तयारी आहे, ज्या मुलांना यू पीमध्ये प्रवेश घेण्याची तयारी आहे, एकशे चौवेचाळीस प्लस प्लस गुण त्यांना आहेत नीटमध्ये आणि वीस लाखापर्यंत ज्यांचं साधारण बजेट आहे, अशा मुलांनी नक्की Aspire Educare Institute ला संपर्क करा. तुमचं रजिस्ट्रेशन करण्यापासून तुमचं ॲडमिशन होईपर्यंत सगळं मार्गदर्शन, प्रक्रिया करण्याचं काम आणि वेळोवेळी सगळे अपडेट्स पाठवण्याचं काम, सगळ्या सूचना सुविधा प्रोसेस सांगण्याचं काम आम- आम्ही आमच्या वतीनं करू आणि तुमचा प्रवेश त्या ठिकाणी पूर्ण करून देऊ. एकशे चौवेचाळीस गुण असेल तरीही ॲडमिशन करून दिलं जाईल, हे पण मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी तात्काळ संपर्क करा. या दरम्यानच्या काळामध्ये जर कट ऑफ रिड्यूस होण्याची नोटीस आली तर जो काय नवीन क्रायटेरिया असेल ओपन कॅटेगरीच्या संदर्भानं, तर त्या कॅटेगरी क्रायटेरियानुसार जे क्वालिफाय होणारे विद्यार्थी तेही आम्हाला त्यावेळेस संपर्क करू शकतील. नवीन क्रायटेरिया जो काय क्वालिफाईंग क्रायटेरिया जो रिड्यूस होण्याच्या संदर्भानं जे तो मोस्ट प्रॉब्ली आजपर्यंत किंवा उद्या सायंकाळपर्यंत नोटीस येणं अपेक्षित आहे. सो त्यानंतर क्वालिफाय होणाऱ्या मुलांनी क्वालिफाय झाल्यानंतर संपर्क करा. जे आत्ता ऑलरेडी एलिजिबल आहेत, त्यांचे ऑलरेडी एकशे चौवेचाळीस प्लस गुण आहेत, अशा मुलांनी आम्हाला लगेचच संपर्क केला तरी चालेल. मी स्वतः तुम्हाला बोलेल, स्वतः भेटेल, स्वतः सगळी प्रक्रिया समजून सांगेल आणि तुमचं ॲडमिशनसुद्धा करून देईल. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.